हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज अशी छान मस्त साफसफाईसुद्धा होणार आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर ह्याच्या आधी एक मी गोष्ट तुम्हाला सांगितली होती की मी ऑर्डर केली आहे आणि ती वस्तू आली आहे. तर ती काय आहे वस्तू जे तुम्हाला मी आता पुढे दाखवणार आहे. त्याचं छान असं मस्त स्वामींचं दर्शन घ्या. तर हे वटपौर्णिमेच्या दिवशी असं छान मस्त देवघर सजवलं होतं पौर्णिमेला. तर मी मागवलं होतं की ते म्हणजे हे असं वॉलचं स्टिक मागवलं होतं. ते इतकं सुंदर आलं आहे ना की मी तुम्हाला काय सांगू. इथे समोर तुम्हाला फोटोसुद्धा ब्लिंक होतच असेल. खूप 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 सुंदर आलेलं आहे. क्वालिटीनुसार जर तुम्ही म्हणाल तर ते आहे ओके ओके, पण एकदा जर तुम्ही त्याला स्टिक केलात ना की मग काय त्याचं टेन्शन नाही आहे. आणि ह्याच्यासोबत ते लोकं एक आपल्याला छोटीशी डबल सायडेड टेपसुद्धा पाठवतात. ती लावण्याव्यतिरिक्त म्हणजे ती न लावता तुम्ही दुसरी लावा जी, कारण ते लोकं बरेच थोडीशीच देतात. मग त्याच्यामध्ये ते असं स्टिक होत नाही आणि प्रॉपर तो होणारच नाही. आणि जर जर तुम्ही त्या स्टिकने चिटकत असाल, जर तुम्हाला कधी हवं असेल तर तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. असा बेस्ट ऑप्शन आहे. तर पप्पांना मी सांगितलं होतं तिथे स्टिक करायला आणि त्यांना मी सांगत होतो की ते तिकडे हवं आहे आणि हे इकडे हवं आहे. तर तसं ते लोक पप्पा स्टिक करत होते आणि खूप छान आलं. आणि ही जी माझी वॉल आहे ना, ही पूर्ण बड्डे वॉल आहे. म्हणजे जर बड्डेसाठी वगैरे डेकोरेशनसाठी वगैरे लागतं ना तर ते असतं इथे सगळं. आणि ही पूर्ण बड्डे वॉल आहे माझी. म्हणजे सगळं बड्डेचं डेकोरेशनपासून सगळ्या डिटेल गोष्टी इथे होतात. तर म्हणून ते असं पूर्ण तिथे स्टिक केलं आहे. आणि तिकडे जो बॅकग्राऊंड होता ना तो पूर्णच्या पूर्ण असं सुंदर असं मस्त शुभ्र सफेद होता. तर म्हणून मग काय केलं, म्हटलं तो ब्लॅक कलरचं मॅट पॉलिशिंगमध्ये जेव्हा मी मागवलं तर ते ह्याच्यावर खूप सुंदर दिसेल आणि तसंच मी मागवलं आणि खूप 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 छान आलेलं आहे.
ह्याची लिंक मी तुम्हाला हवं असेल, जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी लिंक देतो तुम्हाला. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नक्की चेकआउट करा. खूप छान आहे. ह्याच्या आधीसुद्धा तुम्हाला थोडंफार ब्लिंक झालं असेल, दिसलं असेल त्यांचा फोटो. तर असं पूर्णच्या पूर्ण छान मस्त स्टिक झालं आहे. पप्पांनी त्याला पूर्ण असं मस्त मारून मारून स्टिक केलेलं आहे. थोडंसं असं वन साईडली दाखवायचं आणि ते तसंच झालं आणि वन साईडली लागलं. मध्ये मध्ये मन्विता येत होती आणि काय काय सगळ्या त्या गोष्टी होत्याच. त्याच्यानंतर मग हा आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, की तो म्हणजे माझी तयारी सुरू होती काय काय अशी साफसफाईची. म्हणजे सध्या सुट्ट्या सुरू आहेत आणि आता माझं 17 तारखेपासून कॉलेज सुरू होईल आणि आज तारीख आहे 12. 17 तारखेपासून कॉलेज सुरू होणार, तर त्याच्या आधी थोडीफार क्लिनिंग करू म्हटलं. तर म्हणून हे एक मी क्लीन करत होतो. ही जो पूर्ण आहे ना, हा माझा पूर्णच्या पूर्ण असा क्रॉकरी युनिट आहे, जो असा हॉलमध्येच आहे, लिव्हिंग रूममध्ये. वरती त्याला असं घड्याळाच्या वरती पूर्ण तो ओपन स्पेस होता, तर तिथे म्हटलं क्रॉकरी युनिट बनवूया. आणि क्रॉकरी युनिट असलंच पाहिजे आपल्या घरी. म्हणजे काय काय ज्या आपल्या काचेच्या वस्तू असतात, एक्सपेन्सिव्ह वस्तू असतात, त्या आपण तिथे ठेवू शकतो. तर त्याच्यामध्ये मातीच्या वस्तू आहेत, चिनी मातीच्या वस्तू आहेत आणि अशा बऱ्याचशा वस्तू आहेत. तर प्रॉब्लेम काय झाला, एकदम उंच असा टेबल मी घेतला आणि तो टेबल घेतल्याच्यानंतर मी म्हटलं टप घेईन, टपामध्ये सगळं कलेक्ट करेन आणि मग हळूफार हळूहळू उतरेन. पण तसं काही मला झालं नाही. मग मला आजींना बोलवावं <laughs> लागलं, जे आमच्यासमोर राहतात रॉकाजी. मला त्यांना बोलवावं लागलं. मग त्यांच्याकडे एक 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 सामान सगळं देत होतो. बरंचसं तसं आहे, म्हणजे काचेच्या बऱ्याचशा वस्तू आहेत. अगदी म्हणजे आपले जे ग्लासेस आहेत, कप्स आहेत, कप्समध्ये बरीचशी व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल <laughs> आहे. काय सेल करत नाही आहे, मी सांगतो आहे. कप्समध्ये माझ्याकडे बरीचशी व्हरायटी अवेलेबल आहे. म्हणजे अगदी 3-4 प्रकारचे माझ्याकडे कप्स अवेलेबल आहेत. मोठे कप्स आहेत, स्मॉल कप्स आहेत, असे बरेच प्रकारचे माझ्याकडे कप्स अवेलेबल आहेत. तर ते आईंकडे मी देत होतो आणि अगदी आमचं बोलत बोलत मस्ती मस्तीमध्ये काम सुरू होतं. आणि तुम्ही घड्याळात बघू शकता, घड्याळ 20 मिनटं पुढे आहे.
तरी 25 मिनटं तर ते घड्याळ पुढेच आहे. कारण काय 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 होतं, लेट उठलं ना की मग पटकन त्या घड्याळाला बघून पुढची कामं करता येतात, म्हणून त्याला जरा पुढेच ठेवलेलं आहे. तर आता छान मस्त क्रॉकरी एक युनिट बाजूचं मी साफ केलं. आता तुम्ही बोलाल या युनिटमध्ये, क्रॉकरी युनिटमध्ये अशी छान मस्त लोकं लाईट्स लावतात, काय काय करतात, तर तसं इथे मी काही केलेलं नाही. असंच ते अंधारामध्ये असतं. <laughs> जेव्हा आम्ही इकडची लाईट लावतो ही सफेद कलरची, तेव्हा ती असते. त्याच्यामध्ये काय असं युनिट बिनिट असं बनवलेलं नाही आहे. युनिट आहे ते म्हणजे आपलं जे लाईटचं युनिट वगैरे असं काहीच केलं नाही आहे. तर बरीचशी धूळ वगैरे बरंचसं काय काय होतं, तर ते सगळं साफ केलं. कालच्या वटपौर्णिमेच्या व्हिडिओला बऱ्याच जणांनी खूप छान मस्त कमेंट्स केले, छान व्ह्यूज आले, त्यासाठी thank you so much. आणि तुम्हाला सर्वांना कशी वाटली वटपौर्णिमा मला कमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं, तरी काय काय जणांनी नाही सांगितलं. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तीसुद्धा मला नक्की सांगा. आणि आता अशी पूर्ण जो एक कपडा घेतला मी ओला, आणि त्या ओल्या कपड्याने संपूर्णच्या संपूर्ण असं छान मस्त क्लीन करून घेतलं. काचांवर ना खरंच खूप म्हणजे खूप धूळ जमा झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण कोण पाहुणे आले किंवा कोण आपल्या घरी आलं, मावशी, मामा आणि एनी अदर कोणीही आपल्या घरी आलं, त्यांना आपण तसं धुळीतलं आपण घाईघाईमध्ये पटकन थोडंफार असं धुवू आणि त्यांना देऊ. मग शेवटी ते त्या थोडंफार का होईना पण पाहुण्यांचं लक्ष अशा गोष्टींकडे जास्तीचंच असतं की ह्यांचं कसं आहे, देणं घेणं या सर्व गोष्टी जास्त पाहुण्यांच्या लक्षात राहतात. हा माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर असं असतं बाकीच्या गोष्टी, म्हणून नीटनेटकं क्लीन विन असणं खूप गरजेचं आहे. तर आपसूक माझ्या मनात आलं की क्रॉकरी अजून साफ केली नव्हती रूम रिनोव्हेट केल्यापासून. जी सेट केली ती केली आहे, फक्त एकदा साफ केली होती, त्याच्यानंतर ती केलीच नाही. तर म्हणून आता म्हटलं की करून घेऊयात. तर आणि केलं तर काय असं होणार नाही आहे, नीटनेटकं ते स्वच्छ राहणार आहे. आणि एकदा काम तुम्ही काढलात ना की ते नक्की पूर्ण करा. हे असं जर तुमचीसुद्धा क्रॉकरी माझ्यासारखी अशी वरती असेल ना, तर प्लीज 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 तुम्ही जर लहान असाल तर आपल्या आईवडिलांच्या निगराणीखालती करा. आता हे बरीचशी कामं मी घरी अशी जी साफसफाईची काय काय कामं असतात ना, तर ती मी केव्हा करतो, जेव्हा मी एकटा असतो. मस्त देवांची गाणी लावतो किंवा मला जी आवडतात ती गाणी लावतो किंवा काय काय वेळेस मी कॉड घालतो, म्हणजे आपले इयरफोन्स असतात, इयरबड्स असतात ते घालतो आणि त्याच्यानुसारच माझी कामं सुरू असतात. आणि ही कामं मी जेव्हा घरात एकटा असतो ना तेव्हाच करतो. मग मला फ्रीडमली शूटसुद्धा करता येतं. नाही तर घरामध्ये इथे कोण असं फिरतंय, तिथे कोण असं फिरतंय, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. मी शक्यतो प्रयत्न करतो की घरी मी एकटा असेन तेव्हाच या सर्व गोष्टी करेन, कारण काय काय जणांना आवडतात, काय काहींना नाही आवडत, असासुद्धा बऱ्याचशा गोष्टीचा भाग असतो.
तर आता ना मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो की काचेच्या असे ग्लास किंवा क्रॉकरी असते ना, ती स्वच्छ कशी करायची. ते मी साधं थंड पाणी घेतलं आहे, जे आपल्या टाकीमध्ये स्टोअर वगैरे असतं ते पाणी ह्यात मी घेतलं आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचाभर मीठ घातलं आहे, जे आपलं खाण्याचं मीठ असतं तेच घातलं आहे. ते का घातलं, कारण त्याच्याने काचेच्या वस्तू खूप छान स्वच्छ होतात. त्याच्यानंतर इथे मी एक हँडवॉश होतं गोदरेजचं, प्रोटेक्टचं, सो मी ते घातलं आहे. तुमच्याकडे कुठलंही हँडवॉश असेल, आता प्रत्येकाच्या घरात 90% जणांच्या घरात तर हँडवॉश हे असेलच, तर तुमच्याकडे कुठलंही हँडवॉश असेल ते थोडंसं जास्त क्वांटिटीत घालायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपले जे काचेचं भांडं आहे ते असं छान मस्त डुबवायचं, पूर्ण त्याला स्विमिंग पूल त्याचं पूर्ण त्याला डुबवून नीटनेटकं करायचं. आणि असा हिरवा कलरचा किंवा असे हिरवे कलरचे बऱ्याचदा स्क्रॉच भेटतात, तर असा स्क्रॉच घ्यायचा आणि त्याच्याने सिंपल त्याला एकदम साबण बिबन आपण त्याला काहीच नाही लावायचं आहे, साध्या रीतीने त्याला फक्त पाण्यात बाहेर काढा, कारण फेस तर हँडवॉशचा येतो आणि हँडवॉश थोडं बऱ्यापैकी घाला, अगदी एकदम कंजूससारखं थोडंसं घालू नका, थोडंफार घाला. आणि त्याच्यानंतर पूर्ण आता मी कप घासून घेतला आहे आणि त्याच्यानंतर एका साईडला पाण्याने मी त्याला स्वच्छ धुवून घेतो आहे, म्हणजे नळाचं जे पाणी येतं त्याच्याने, त्याच पाण्यात मी परत डीप त्याला केलेलं नाही. आणि आता तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो की इतका सुंदर कप मस्त स्वच्छ झाला आहे बघा. त्याच्यामागे घाण किती होती बघा, हा कप बघा आणि हा कप बघा. आता दोघांमधला तुम्हाला जो फरक असेल तो समजला असेल. हा अख्खा ग्लास आहे मोठा काचेचा आणि बऱ्यापैकी जड आहे आणि पूर्ण असं छान मस्त स्वच्छ झाला आहे. आणि असं स्वच्छ जेव्हा होतं ना तेव्हा खरंच ते दिसायलासुद्धा प्रचंड सुंदर दिसतं आणि खूप छान दिसतं. बघा मी तुम्हाला परत हा वन्स अगेन एक दुसरा म्हणजे ग्लास आहे तो स्वच्छ करून दाखवतो. नीटनेटकं पाण्यात डीप करायचं त्याला आणि आपल्या स्क्रॉचनी अगदी हलक्या हाताने घासायचं, काही मेहनत घ्यायची गरज लागत नाही याच्याला. एकदा काय काय तर काय काय जो सिंक असतो त्या सिंकमध्ये किंवा असं मोठे टप असतं त्याच्यामध्ये तुम्ही सगळी ग्लास अशा प्रकारे पाणी बनवायचं आणि त्यामध्ये भिजत ठेवायची. तशा प्रकारे जरी तुम्ही केलात ना तरीसुद्धा चालेल, तसं केला तरी चालेल किंवा हे जी मी स्टेप वापरली त्या प्रकारे केला तरी चालेल. बघा दोन्ही ग्लास एकदम मस्त असे स्वच्छ झालेत, एक नंबर दिसत आहेत ना. आणि अशी भांडी जेव्हा दिसतात ना तेव्हा खरंच म्हणजे आपण जे काम करतो ना किंवा जे आपण करतोय त्याला पूर्णत्व लागतं असंच खरंच वाटतं मला. आणि जेव्हा काही काम केल्याच्या नंतर कुठली गोष्ट ती चांगली उठून दिसते तेव्हा मला प्रचंड आनंद होतो. आणि आता बघा दोन्ही ग्लास मी असे छान स्वच्छ मस्त करतोय. स्क्रॉच नंतर नंतर ना थोडा थोडासा त्याला साबण जास्त होत जातो. मग काचेची भांडी जेव्हा तुम्ही साबणानंतर धुता तेव्हा ती जरा खूप घासून थोडीशी धुवा, हातानेच आपल्या थोडं रफ करायचं, त्यावेळेस स्क्रॉचची गरज लागत नाही जेव्हा आपण धुतो.
तेव्हा हाताने जरा, कारण काय होतं, आपण हँडवॉश वापरले, हँडवॉश जास्त प्रमाणामध्ये साबण हे इन्क्रीज करत असतो, जास्त प्रमाणात साबण हे करत असतो. तर म्हणून त्याला चोळताना नीटनेटकं चोळून स्वच्छ धुवा की अगदी तो नीटनेटका राहिला पाहिजे. आपल्या हातात आला तर तो पटकन निसटता कामा नये. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. आणि आता मी सगळे जे माझे काही ग्लासेस आहेत ना तसे छान मस्त स्वच्छ करतो. बऱ्याचदा असं पण असतं की काय काय जणांकडे क्रॉकरी नसते. ना इथे मी छान मस्त माझी जी क्रॉकरी आहे ना ती सेट केली आहे. सेट केली आहे नीटनेटकी, पण ती कशी दिसते मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. काही ना नवीन कप्स होते म्हणजे त्यातले हे नवीन कप्स होते काही, तर ते कप्स मी कट केले. कारण कट केले म्हणजे <laughs> ह्याच्यातनं त्यांना मी बाहेर काढलं आणि बाहेर काढून त्यांना मी तिकडे लावलं. आणि तिकडे लावलंय त्याचं कारण पण तुम्हाला सांगतो, कारण ह्याच्यामध्ये ना ते असेच राहणार आणि धूळ तर थोडेफार धुळीत होतेच. मग त्यांना थोडंसं मी क्लीन केलं आणि त्याच्यानंतर त्यांना इथे सेट केलं. आणि जर अर्ध स्टीलचं आहे, अर्ध काय काय असं वेगवेगळं काय काय आहे सगळं, पण जाऊ दे आता. मला खूप खरंच खूप कंटाळा आला होता, एवढ्या वेळ मी क्लीन केलंय. आणि त्याच्यानंतर हे इथे तर मी हँगर लटकवलाय, तो काढतो, थांब एक सेकंड. आता हे पण एक दिवस मी क्लीन करणार आहे. तर आता 20 मिनिटं घड्याळ पुढे आहे, so don't take a tension. अजून मला जेवणाची पण तयारी करायची आहे, भात लावायचा, असं होतं काय काय वेळेला भात लावायचा आहे, काय काय करायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि हे आपलं कसं दिसतंय मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. छान दिसतंय ना, मला प्रचंड आवडलं. तर हे एक आहे. चला आता मी पटकन छान मस्त मला जेवण पण बनवायचं आहे. आता ह्याला टाकून दिलं पाहिजे तसंच्या तसं. आता हे आम्ही गहू तांदूळ मागवले होते सिल्वर कॉईनचे, तर ते आले आहेत. त्यांना हळदी कुंकू लावून संध्याकाळीच आले होते, मग त्यांना हळदी कुंकू लावून ठेवून दिलं. आणि आता त्याचाच भात पण लावायचा लवकर. आणि आता पटकन क्रॉकरी मला कसं दिसते प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण काय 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 होतं आता बघू पप्पा आल्यावर काय बोलतायत, मम्मी आल्यावर काय बोलते. मनिताला तर सोडून द्या, कारण ती तर लावतानाच मला धडाने मदत केला आणि तेवढंच मराठी खूप आहे. तर आता कसं दिसतंय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. खालून एवढं नीट प्रॉपर दिसणार नाही, मला परत ह्या आयफिल टावरवर चढून <laughs> तुम्हाला दाखवावं लागेल. एक सेकंड दाखवतो मी तुम्हाला.